आज मला बनवायची आहे idali, बट त्याआधी सांगते, सकाळची सुरुवात अशी भांडे लावण्यापासून झाली होती. कारण रात्री आम्ही दांडिया खेळायला गेलो होतो, भांडे वगैरे वॉश केली होती, बट मी असे लावून वगैरे घेतले नव्हते, त्याच्यामुळं सुरुवातच इथूनच झाली होती. त्याच्यानंतर हे पाच रात्री मी असं बेटर बनवून घेतलं होतं, तर ते मस्त असं रेडी झालं होतं idali बनवण्यासाठी. तर idali पात्रामध्ये मी पाणी उकळण्यासाठी ठेवलं आणि idali वगैरे रेडी करण्यासाठी. चहा पिल्याशिवाय काही माणसाला एनर्जी येत नाही, तसंच माझं काही आहे. मला पण चहा पिल्याशिवाय काही का कोणतं काम करायला एनर्जी वगैरे येत नाही, त्याच्यामुळे मी पटकन चहा वगैरे पिले आणि अशा मस्त अशा इडल्या तयार करायला घेतल्या. इडल्या बनवायला खूपच वेळ जातो, त्याच्यामुळं मी idali बनवता बनवता सांबारची तयारी पण करून घेत होते आणि बाकीचे घरातली जे काही कामं असतात ते पण मी हळूहळू करत होते. कारण ही idali झाल्यानंतर पण थंड व्हायला पण थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळं माझे बाकीचे कामं पण बनवता बनवता चालू होते.
idali.
त्यानंतर मी मायराला पण आंघोळ वगैरे घालून असं रेडी केलं होतं आणि आम्ही मस्त असा नाश्ता करायला घेतला. नाश्ता वगैरे झाल्यानंतर यांचा टिफिन वगैरे रेडी केला आणि त्यानंतर घरातली जी काही बाकीचे कामं होते ते मी आवरून घेतले. चला आज इथेच थांबूया, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.